शर्लिन, दादू कुठे आहे? दादू दादू कुठे आहे? कुठे चाललोय आपण? कुठे चाललोय?
नशिबात नाही अगं तुझ्या. पैसे आहेत का तुझ्या?
नाहीत सुट्टे पैसे, परत जाताना देऊ. आता सुट्टे नाहीत पण. चल आल्यावर देतो. दादू,
आता कुठं गाडीला लावणार तिथं?
शौनक,
या बाबाने पाय भाजून निघतात.
पाय भाजले पाहिजेत. तुला नाही लावलं?
चपलीने तर चप्पलच घालून आली.
मम्मीने चप्पल कशाला घातली काय माहिती. मम्मी
चप्पल इथं काढ.
धरी ठेव खिशात.
प्रियाला स्वामींची एक मूर्ती घेऊन
बर, कुठं आलोय आपण? स्वामी दर्शनाला. खूप छान.
अक्कलकोट.
अक्कलकोट निवासी सद्गुरुनाथ श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
येती वाली घ्यायची का येतानी?
हम्म.
किती भारी मूर्त्या एका सोबत एक
किती ए मम्मी थांब ना, नाहीतर बसतो इथं, तू ये दर्शन घेऊन.
चला स्वामी भक्तांना नम्र सूचना, महिला स्वामी भक्त या लवकर लवकर पुढे सरका. चार चार लाईन मध्ये सगळं पुढे चला. ज्या स्वामी भक्तांना यथाशक्ती खरेदी घ्यायची आहे त्या स्वामी भक्तांनी देवस्थान कार्यालयात संपर्क साधा. दक्षिणा पैसे.
काय आल्यावर आल्यावर असतं. आता जाता जाता सगळं घ्यायचं, ही घ्यायचं ती घ्यायचं. हा घे ना, ही कर ना नेट.
येतानी मला तसली मशीन घ्यायची, बबल फुगवून आली आणि ना तसले काय त्याला बोलतात रांदी पेढा घ्या. काय
हा आहे का?
ए दे ना, दे ना. कसं दिसतंय दाखव.
युट्यूबला टाकू का मग? पैसे मागितले ह्यांनी आम्हाला लगेच मंदिरात जायच्या आधीच.
ए हे नीट करा. काय
चला चला इकडे इकडे इकडे.
येतानी येतानी दादू येतानी घ्यायचं. हा येतानी घ्यायचं, येतानी येतानी उचलून घे त्याला तिथे माझ्याकडे. दादूचा गोंधळ चालू झाला लगेच आता. कुठे गेला ती पिशवी? येतानी घेऊ की येतानी? ए धरे हात. हा हा
चला.
हे असं नाही होत का काही?
पप्पांसाठीच आली मी.
उतरून आले नाही ते, लय लांब नव्हतं.
वापर करू नका. लवकरात लवकर पुढे जावा. चला, गाभारा मंडपात जास्त वेळ थांबू नका. हात जोडून लवकर लवकर पुढे सरका. चला महिला स्वामी भक्त सरका पुढे. सिंगल लाईन नाही आहे, चार चार लाईन मध्ये पुढे सरका. महिला स्वामी भक्त सरका पुढे.
मला असं वाटतंय आपण आधी बी आलतो.
चला गाभारा मंडपात मोबाईलचा वापर करू नका.
आपण पण कुठे हात लावू नको त्याला, हात की त्याला.
अय्यो कोण आले? श्री गुरुदेव दत्त.
या, या. या इकडे या. छान आहे ना कुकू? ए दादू.
काय झालंय?
कधी बाप आला असता का नाही पाया पडायला?
पप्पा आले नाही दर्शनाला. पप्पा म्हणले मला गाडीतनं उतराय उतराय येई नाही, त्यामुळे पप्पा आलेच नाही.
इथं स्वामी म्हणजे मंदिराचा गाभारा आहे इथं, म्हणजे आतमध्ये स्वामींची मूर्ती आहे. चला.
इकडे बाहेर जाऊ काटा येते बाहेर.
हा चला मग.
चला घे पोराला, चल.
ए चल दादू, मम्मी घे ना, तू उचलून घे ना त्याला.
लघवी लागली पप्पाला, पप्पाची दशा चालली आता. चल ना, चल चला. चल.
काय करत होता? ए चल रे दादू, इथंच गोंधळ करायला लागलाय. ए ठेव तिथं, देते तुला मी बाहेर गेल्यावर घेऊ. ठेव तिथं, ठेव तिथं.
चल ना, आपल्याला ती बी घ्यायचंय.
दादू इथं पण गोंधळ करतोय. अयो घुसला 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 घुसला, काढला. <laughs> इथून बी काढला बाहेर. कुठं बी फिरतोय, लगेचच गुल होतोय दादू.
आपल्याला तिकडून घ्यायचं होतं ना.
दर्शन घेऊन बाहेर आलोय. इथं सगळे.